कोण कशाला जरांगेंचा घात करेल? त्यांची सगळी नाटकं मराठा समाजाला समजली आहेत, छगन भुजबळांचं टीकास्त्र. devendrafadnavis यांनी आपला घात केल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. या आरोपाचा राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकच्या येवला दौऱ्यात चांगला समाचार घेतलेला आहे. तसेच शनिवारी भाजपकडून लोकसभेचा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली, यावरही भुजबळांनी वक्तव्य केलेलं आहे. छगन भुजबळ म्हणाले की कोण कशाला जरांगेंचा घात करेल? एका क्षणाला हॉस्पिटलमध्ये तर दुसऱ्या क्षणाला अंतरवाली सराटीला धावतो. त्याची सर्व नाटकं मराठा समाजाला समजलेली आहेत, सरकारला पण समजलेलं आहे, परंतु त्याची शेपूट वाढतच चालल्याची टीका भुजबळ यांनी केलेली आहे. तर भाजपने काही उमेदवारांची यादी जाहीर केली, मात्र त्यात महाराष्ट्रातील उमेदवार नाहीत असं विचारले असता छगन भुजबळ म्हणाले की महाराष्ट्राची यादी तयार नसेल, परंतु महाराष्ट्रात काम करणारा उमेदवार कृपा शंकर सिंह यांना युपीमधून उमेदवारी जाहीर झाली. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस खासदार आहेत, त्यांची चाचपणी करून उमेदवार ठरतील. ajitpawar गटाने दहा जागा मागितल्याचा पुनरुच्चार यावेळी भुजबळांनी केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.